HTBT बियाणे लागवडीला राज्यात बंदी आहे. मात्र शेतकऱ्यांना फायदा होत असल्याने मोठ्या प्रमाणात बीटीची लागवड करण्यात येते. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्या मतदारसंघात येणाऱ्या राळेगाव तालुक्यातील खडकी शिवारात शेतकरी संघटनेच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी बंदी झुगारून बीटी बियाण्याची लागवड करून आंदोलन केले. केंद्र सरकारने बीटी बियाणे लागवडीला परवानगी द्यावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. YAVATMAL जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात बीटी बियाणे लागवड होत असल्याने कृषी विभागाने धाडसत्र सुरू केले. राळेगाव, मारेगाव, बाभुळगाव आणि नेर तालुक्यात 20 लाख रुपयांच्या जवळपास बीटी बियाण्यासह मुद्देमाल जप्त केला. यामुळे शेतकऱ्यांनी संतापही व्यक्त केला. कापूस उत्पादक शेतकरी शेती करताना अडचणीत येत आहे. बीटीमुळे खर्च कमी आणि उत्पन्न जास्त येत असल्याचे शेतकरी सांगतात. प्रशासनाकडून बीटी लागवड करणाऱ्यांवर कारवाई होत असल्याने संतापही व्यक्त होत आहे. कृषी विभागाची कारवाई ही कृषी केंद्र चालक यांच्या सांगण्यावर होत असल्याचा शेतकऱ्यांचा आरोप आहे.
शेतकरी महिला आघाडीचा, शेतकरी युवा आघाडीचा लावणार आहे. अभी तो अंगड़ाई है, अभी तो घेऊ, नको घेऊ.
लावतो लावतो, लावणं चालू आहे.
शेतकऱ्याला तंत्रज्ञानाच्या निवडीचे स्वातंत्र्य, तंत्रज्ञानाचे स्वातंत्र्य.
प्रतिबंधित बियाणे म्हणजे HTBT बियाणे आहे. हे हर्बिसाईड टॉलरंट आहे, म्हणजे याला निंदाव नाही लागत. फवारा मारला की झाड जसंच्या तसं राहते आणि सगळं तण मरून जाते. याच्यासाठी लावावं लागते की आता इतक्या आत्महत्या होऊन राहिल्या आणि निंदायला इतके खर्च वाढून राहिले. आमच्या शेतकऱ्याच्या मनात, एकाच्याही मनात एखाद्या वेळी असा निंदणाच्या खर्चामुळे त्याचं किंवा वावर गादलं गादलं म्हणतात, म्हणजे काय तुमच्याकडे काय म्हणतात, म्हणजे फक्त तणच राहिलं आणि ते मग काही वाढ होत नाही असं.
गाजलं,
तर याच्यासाठी एक तर याचा खर्च कमी होतो, पण शेतकरी संघटना याचा आग्रह वेगळ्या कारणाने धरते आहे. HTBT बियाण्यामध्ये जे तंत्रज्ञान वापरलं गेलेलं आहे जनुकीय अभियांत्रिकीचं, ते तंत्रज्ञान सबंध शेतीमध्ये आलं पाहिजे, ते जेणेकरून शेतीच्या वाणांमध्ये विविधपूर्णता येईल, वैविध्यपूर्णता येईल आणि त्याचं मूल्यवर्धन पण होईल. ह्या तंत्रज्ञानाने मूल्यवर्धन करण्याचं जास्त काम आहे, म्हणजे पैसे जास्त मिळाले पाहिजे. आता तुम्हाला तर माहीत आहे, खेड्यापाड्यात पोट्टेचे लग्न नाही होऊन राहिले भाऊ, आहे की नाही? हा मोठा प्रश्न तयार झालेला आहे. आणि तंत्रज्ञान जर का शेतीमध्ये यांनी दिलं नाही तर आमची हालत खराब होणार आहे. हा देश आता सध्या 2016 ते 2055पर्यंत हा देश सगळ्यात तरुण देश आहे जगातला. म्हणजे या देशातली 70% लोकं 15 ते 55च्या वयोगटाची आहेत आणि 2055 नंतर हे सगळे म्हातारे होणार आहेत, जसे आता तरुण आहेत. म्हणून तारुण्यातच कमाई आणि कमाईची साधनं बळकट करणे हा या गोष्टीसाठी आम्हाला हे तंत्रज्ञान पाहिजे आहे.